कामाची पद्धत शिंदे साहेब एकदम खतरनाक आहे. मी काल फोनवरती मी म्हटलं मी पुण्यात नाही आहे, तरी कोणा कोणाकडनं काम होतं हे त्यांना माहीत आहे, कारण बायकोचा भाऊ खूप जवळचा असतो. मग माझ्याशी संपर्क करायला त्यांनी माझ्या बायकोच्या भावाला फोन लावला. पण त्यांच्या मागची एकच भावना होती की या अठरा पगड जातींसाठी ज्या माझ्या सरकारने काम केलेलं आहे त्या सरकारच्या बद्दल आभाराचा जो भाव आमचा आहे, त्या निमित्तानं योगेश टिळेकर सारखा ओबीसी समाज बांधवांसाठी समाजासाठी लढणारा कार्यकर्ता या कार्यक्रमाला यावा ही इतकी प्रामाणिक सरळ साधी भूमिका विजय भाऊंची आणि शिंदे साहेबांची होती. आणि म्हणून ते ज्यावेळेस मला एक दीड तासापूर्वी तहसील कार्यालयामध्ये भेटले तर मी त्यांना सांगितलं मी काही करून येतो. आणि गाडीत आत्ता मी बसल्यानंतर माझ्या ड्रायव्हरला विचारलं, आज शनिवारी तुझा उपवास आहे का? म्हणलं आहे. म्हणलं मग तुझ्यामुळे माझाही उपवास घडलेला आहे. मी ठरवलं की कदाचित आजचं मला घरी गेल्यानंतर जेवण नाही मिळेल तरी चालेल, परंतु जो समाज वर्षानुवर्ष आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी समाजामध्ये काम करतो त्या समाजाच्या उन्नतीसाठी या सरकारनं पाऊल उचललेलं आहे आणि माझे सगळे सहकारी त्या निमित्तानं त्या सरकारच्या पाठीमागे उभं राहत आहेत. आणि म्हणून या समाज बांधवांचा घटक म्हणून योगेश टिळेकरचं पहिलं कर्तव्य आहे की माझ्या समाज बांधवांसाठी चांगलं काम करावं. म्हणून आज माझ्या सरकारने जी भूमिका घेतल्या ठिकाणी घेतली आहे, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, राज्याचे साहेब असतील, या सगळ्या विषयामध्ये आपल्या खांद्याला खांदा लावून काम करणारे आपले शिक्षण मंत्री आदरणीय दादा भुसे साहेब असतील किंवा अन्य मंडळी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आपल्या या कामासाठी वर्षानुवर्ष पाठी पाठपुरावा करतायत, त्या सगळ्यांच्या पाठिंब्यामुळे आज आपल्या सर्वांसाठी परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ होत आहे. आणि मी ज्यावेळेस हा जी आर वाचला, विजयभाऊ खरंच मनापासून आनंद वाटला की या विकास महामंडळ ठीक आहे पन्नास कोटी रुपयाचा निधी आज आलेला आहे. तुम्ही मला हार घालून इथं तुम्ही मला साधंच बोलवलं नाही, मला माहिती आहे ते हारामागे काय काय करायला लागणार आहे. आमच्या या बहिणींच्या हाताने माझा हार घालून सन्मान केला विजय भाऊ, मला कळतंय ते हाराची किंमत काय आहे. त्यामुळे आता यावर्षी पन्नास कोटी मिळाले असतील, पण ही सुरुवात आहे. मी आदरणीय देवेंद्रजींच्या कानामध्ये जाऊन सांगेल की साहेब पन्नास कोटीने काय होणार नाही, किमान दोन अडीचशे कोटी रुपये या महामंडळाला दिले पाहिजे. कारण हे सगळं आदरणीय देवेंद्र.
सगळ्यांना मंजूर आहे का? मग आता समाजाचं जर एकमत झालं असेल आणि सगळ्या समाजाचं मग एकमत झालं असेल, त्यामध्ये बसलेला एक कुठलाही समाज नाही. सगळे भिक्षेकरी भटक्या समाजाचे समाजाचे प्रतिनिधी चांगले चांगले बसलेले, सगळ्या माता भगिनी बसलेल्या. आता यांचा जर विरोध आहे तर एक विशिष्ट कोणीतरी येतो आणि काहीतरी सांगतो आणि आपल्या प्रक्रियेला आपल्याला भटकवतो, आपल्याला हे चालणार नाही. त्यामुळे आगामी काळात आपण या निमित्ताने या महामंडळाचा फायदा घेण्यासाठी सर्वजण एक येऊया. ज्या पद्धतीने तुम्ही जात दाखला प्रक्रियेला साथ दिली, ते सुद्धा जे काम साहेब झाले, तलाठी, मंडल अधिकारी, नाईब नायब तहसीलदार, महसूल तहसीलदार, आर एन टी त्यांचे सगळे इथले तहसीलदार, प्रांत अधिकारी आलते का नव्हते? येवलेवाडीत सगळे अधिकारी आलते का नव्हते? मोठ्याने सांगा, आलते का? किती अधिकारी आलते कोणीतरी सांगा. सत्तावीस अधिकारी त्या ठिकाणी येऊन बसले ते आपली प्रक्रिया पूर्ण करायला. म्हणजे याचा अर्थ आपण शासनाला आपल्या दारापर्यंत आणण्यासाठी यशस्वी झालेलो आहे. जर आपण एवढी किचकट प्रक्रिया करत असेल, या महामंडळाचा फायदा तर आपण घरातनं बसून सरकारच्या वेगवेगळ्या पोर्टल मार्फत ऑनलाईन पद्धतीने, ऑफलाईन पद्धतीने आपले समन्वयक पूर्ण करतील आणि आम्ही याचा फायदा तुम्हाला प्रत्येकाला मिळवून देणारच. हा
दुर्बल अतिवंचित समाजाच्या लोकांना माझी विनंती आहे की हे महामंडळ मी माझ्या डोक्यात कन्सेप्ट कसा आला, महायुतीचं सरकार आलं या महाराष्ट्रामध्ये आणि महामंडळ देण्याची सुरुवात झाली. आदर माणूस हा भिक्षेसाठी जातो याचं मला फार दुःख होतं, म्हणून योग योग्य वेळ मिळाल्यानंतर मी तुमच्या समाजासाठी असं योगदान देणार आहे की अख्खा समाज माझं नाव घेईल असं मी योगदान करणार आहे. म्हणून म्हणून त्यांनी त्यांच्यासोबत मी पाठपुरावा केला पाठपुरावा केला आणि त्यांनी मला आदरणीय त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची मला भेट घालून दिली. मी आपलं शिष्टमंडळ घेऊन साहेबांच्या घरी गेलो. साहेबांनी आदरपूर्वक सगळ्या लोकांना, आपले लोक भगव्या ड्रेसवर राहणारी, साहेबांच्या बंगल्यासोबत बंगल्याच्या समोर लोक झोपायची. आम्हाला म्हणजे साधं साधी गोष्ट नाही हो. मग आम्हाला मुख्यमंत्र्यांसोबत आमची भेट घालून दिली रात्री अडीच तीन वाजता आणि मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब, भुसे साहेब आणि मी मी आम्ही चर्चेसाठी बसलो. मित्र, मी एका आपल्या जातीला महामंडळ मिळून हट्ट पूर्ण केला असता माझा, पण मला माहित आहे की या समाजाचं दुःख फार मोठं आहे.
हे लय महत्वाचं आहे बघा.
मला माहित आहे की एक ह्या समाजाचं फार मोठं दुःख आहे. एक भाकर आपण आग्रह केला, अर्धा तास मला मुख्यमंत्री साहेबांनी मला वेळ दिला की साहेब माझ्यासोबत अनेक, माझ्या समाजासोबत अनेक जाती आहेत. नाथपंथी गवळी गोसावी तर माझी जात आहेच, पण नाथ गोसावी पण समाज आहे, नाथ गोसावी समाज आहे, जोगी समाज आहे, भराडी समाज आहे, किंगरीवाला समाज आहे, गोंधळी समाज आहे, चित्रगती समाज आहे, डोंबारी समाज आहे, मसनजोगी समाज आहे, त्या बहुरूपी समाज आहे, मरेवाला समाज आहे. हे समाज अतिशय यांना कोणी वाली नाही, यांचा कोणी प्रतिनिधी नाही आणि याचे आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये कोणी दखल घेतली नाही, यांचे कधी निवेदन पण येणार नाही. यांना कुठल्याही गावात जगण्याचं साधन नाही. मग साहेबांनी मला बोलले, आश्वासित केलं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी. अरे म्हटलं, आणि ही रात्रीची तीन वाजेची गोष्ट. आदरणीय मुख्यमंत्र्यांनी फटाफट त्याच वेळा लिहून घेतलं आणि उद्याच्या उद्या कॅबिनेटमध्ये हा प्रस्ताव मला मांडण्याचा, भुसे साहेबांना मांडण्याचा आदेश दिला त्यांनी. आणि दुसऱ्या दिवशी कॅबिनेट लागली आणि ही कॅबिनेट लागल्यानंतर संपूर्ण ह्या ज्या गरीब जाती आहेत त्या घेतल्या आणि ह्या सर्वांची यादी मी साहेबांना दिली आणि त्याच दीड वाजता कॅबिनेटमध्ये हा प्रस्ताव सादर झाला आणि मला साहेबांनी कळवलं की हा आपला भटक्यामुक्त जाती जमातीच्या वंचित घटकासाठी हे महामंडळ मंजूर झालेलं आहे.